गडहिंग्लज बस आगाराला आज नवीन पाच बस गाड्या पाडव्याच्या शुभारंभाला मिळाल्या. अनेक दिवसांपासून गडहिंग्लज आगाराला नव्या बस मिळाव्यात अशी मागणी होती. अखेरीस आज पाच नव्या बस मिळाल्या. याचा शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. याच अनुषंगाने दोन्ही नेत्यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
मुश्रीफ साहेब, प्रवाशांच्या आज आज प्रवाशांची अडचण दूर झालेली आहे, काय सांगाल?
फार मोठा आनंद झालेला आहे. अनेक दिवस आपल्या एस टी वाहन्या वाहनाला प्रवास करणाऱ्या लोकांची एस टी कमी असल्यामुळे फार गैरसोय होत होती. अनेक मार्गाच्या एस ट्या थांबलेल्या होत्या. आज आपल्या डेपोला दहा गाड्या मिळत आहेत, त्यापैकी पाच आज आलेल्या आहेत. त्याचं पूजन माझ्या आणि गडहिंग्लज चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटलांच्या हस्ते झालेलं आहे. मला वाटते या गाड्याचा चांगला उपयोग प्रवाशासाठी होईल आणि लोकांची गैरसोय टळेल. आता एस टी ही चांगली जोरात आलेली आहे. पन्नास टक्के महिलांचा आपण सवलत दिली आहे, त्याचे पैसे आता एस टीला मिळतात. हे पुढे वळून गेले. त्यानंतर पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत आहे. त्याशिवाय आपण अपंग दिव्यांगाचे सुद्धा पैसे यांना देतो. पंधरा टक्के एस टीमध्ये आता दरवाढ झालेली आहे. एक टक्का त्यांना सेस लावायला परवानगी दिली आहे स्वच्छतेसाठी आणि सिक्युरिटीसाठी. त्यामुळे आता ह्या घे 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 घे
पुढे घे, पुढे घे, पुढे
चौकात घे की द्या, चौकात घे, चौकात.
चौकातून घे, चौकातून. आज सर्वांना गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या शुभेच्छा. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि प्रत्येक डेपोला दहा दहा बसेस द्यायचा शब्द दिलेत. त्याचा पहिला पाच बसेसचा हा पहिला प्रश्न मार्गी लागला आहे आणि त्यामुळे आम्ही खूप अतिशय आनंदी आहोत. आणि आमची भावना अशी झाली की मुश्रीफ साहेबांचा असंच प्रेम, असंच आशीर्वाद आमच्या मतदारसंघात लाभू द्या. आणि आणि आज मंत्री महोदय असल्यामुळे आम्हाला त्यांचा नक्कीच आम्हाला त्याचा फायदा होतोय आणि भविष्यात त्यांच्या माध्यमातून अजून एक दहा बसेसची आम्ही एक्स्ट्रा मागणी करतोय, ते पण पूर्ण होतील. आणि महाराष्ट्र शासनाने हे जे शब्द दिले ते पूर्णत्वाला घ्यायला आपल्याला खंबीर आहेत आणि यापुढे अजून त्यांच्या मा-, माध्यमातून अजून बसेसची आम्ही आशा ठेवतो ते पूर्ण होईल याची खात्री देतो आपल्याला.
अ, भाऊ, त्याच पद्धतीनं एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा अनेक मागण्या आहेत, त्यांच्याकडे आपण कसं बघताय?
आता सरकार बसलेलं आहे, शंभर दिवस पूर्ण झालेत. आमच्या लाडक्या बहिणींच्या मागण्या आता पूर्ण झाल्यात. आता यावर एस टी महामंडळाचे आहेत आणि बरेच प्रश्न अजून आहेत ते मार्गी लागतील, एवढे सांगू इच्छितो.
धन्यवाद भाऊ.